तर काय चाललंय बाबांनो? तर आपण आलो तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये आलोय देवदर्शनाला. मग दाखवतो तुमच्या भावाला तर काय फिरण्याशिवाय कामच नसतं, ते तुम्हाला बी माहीत आहे. बघू शकता, आता मोरलं तुम्हाला दाखवतो आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघून सांगा काय झालं काय नाही. आपला लाडका अमोल भैया गायकवाड. आज होता आपला तुळजापूर दौरा. तर तुम्ही मंदिराकडे आलोय, आज दाखवायला तुम्हाला अमोल भैया गायकवाड आणलाय तुळजापूरला. बघा, दर्शन घ्या. बघू, एक मॅटर झाला खाली जाताना.
तर तिकडं बघितलो तर गणपतीची आरती चालू होती बघा. गणपतीची आरती बघत आपलं गेलो, नीट निघालो बघा खाली. तर खाली जात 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 आलो इथं. तर ते मी मागच म्हणलो ना तुम्हाला, घरच्या देवाला कवा हात जोडत नाही, पण तर इथं तुम्हाला खास दाखवासाठी आणलोय. तर आपल्याला इथलं देव बी पावला ना, तुम्हाला सांगतो चला काय झालं. तुमचा भाऊ एवढा मग्न झाला, काय सांगायचं तुम्हाला. तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी तर खुश होऊन निघाला. तर बघतोय तर काय एवढी लाईन बघून म्हणलं की तुमच्यासाठी स्पेशल लाईन इकडून एकट्यासाठी ठेवले का काय. तर निघालो. तर एवढं आपण चप्पलच काढायचं विसरलो म्हणून पुजारीनं वापस पाठवलं बघा मला मित्रांनो. तर भेटलं ना आपल्या दर्शन. तर पुजारी अण्णानं म्हणला, सोड इथं कुठं तर चप्पल आणि जा दर्शन.